व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी वेअर केली ती पैठणी साडी आणि तीही नऊवारी. तर मागे जो मी व्हिडिओ केला होता त्याला खूप छान असा रिप्लाय आला. ह्याच ह्याच्यामध्ये हे सेम पॅटर्न, कलर वेगळे आणि ह्याचा मेन व्हिडिओ आहे तो जो आहे आधी केलेला तो चेकआउट करा. मी शॉपमध्ये म्हणजे दुकानात जाऊन मी साड्या दाखवले ते yellow colour, green colour, Chintamani colour आणि मी जो पिंक शेडमध्ये वे नेसलेली होती ती, आणि ही ही शाही मस्तानीमध्ये पॅटर्न शिवला आहे आणि हिरवा कलर, कारण सगळ्यांची जास्त करून जेव्हा मला फोन आले बोलतात हिरवा कलरला आम्हाला थोडंसं आवडेल तुम्ही कधी स्टिच केलं तर, आणि ऑर्डर भरपूर होते. हिरवा कलर, येलो कलर जास्त चालला, हिरवा कलरही जास्त चालला, कारण पे पिवळा कलर जो आहे तो हळदीला आपणाला लागतो आणि ग्रीन कलर जो आहे आपणाला म्हणजे वरमाईसाठी पहिली साडी द्यायची असते नवरीला, नवरी मुलीला, तर हिरवाच लागतो. त्यानंतर ढवळजनामध्ये आणि हिरवा कलर बऱ्याचदा ओटी भरण्यासाठी ह्याच्यासाठी ही साडी खूप ह्या कलरला मागणी आहे. आणि त्याच्यात रेड बॉर्डर खूप सुंदर दिसते. ह्याच्यामध्ये दुसराही बॉर्डर होता तेही दाखवलेला आहे. तो व्हिडिओ मेन जो आहे तो चेकआउट करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि पैठणी साड्या ह्या आपल्याला माहिती आहे त्याचं किती वेड असतंय बायकांना, अशाही साड्यांचं वेड असतंय पण पैठणीला जास्त असतंय. आणि का ही साडी इतकी जास्त आवडते सगळ्यांना, आणि त्यात ओरिजिनलची किंमत खूप आहे आणि हे सीमी आहे त्यामुळे किंमतही कमी आहे. मी पुढे सांगेन तुम्हाला. टेरेसवर आले खूप दिवसानंतर, सर येत आहेत आवरून आणि ते शूटिंग घेणार आहेत. ते आल्यानंतर पूर्ण मी लुक दाखवते, कारण मला एवढंच दाखवावं लागतं, स्टँड लांब ठेवलं तरीही जमत नाही. ह्याच्यावरती प्रॉपर जे दागिने घालतो सगळ्यात आधी दाखवते मी तुम्हाला. मोत्यांची नथ घातले आणि कानातले जे स्टोनचे आहेत आणि मोत्यांचं आहे, मॅचिंग आहे कलर कॉम्बिनेशन, आणि हे मोत्यांचं सट आहे, मंगळसूत्र आणि ॲज युजल हिरव्या बांगड्या आणि अशा पद्धतीने तयार झाले. आणि बुचडा आहे, ओरिजिनल जे केस आहेत त्यालाच हे केले आणि थोडेफार इथलेच टेरेसवरचे शॉर्ट व्हिडिओसाठी फुलं तोडले होते आणि नकली असं केले. तर लुक वाईज मला वाटतं खूप छान दिसतं. हां, पडलं बघा पूर्ण.
काय असतं कधी कधी आपल्याला ना वाटतं की खूप सगळं अशी तयारी करावं लागते, पार्लरला तर जावं लागतं, असं काही नाही आहे. तुम्ही साधं सिम्पल, मी सिम्पल मेकअप केलेलं, म्हणजे जे आपण रोज सनस्क्रीन लावतो ते लावायचं आहे. आणि हेवी जरा मेकअप करणार असतील तर तुम्ही चांगल्या प्रतीचे प्रोडक्ट वापरत जा. त्यानंतर फाउंडेशन आहे, प्रायमर लावा लावायचं आहे, त्यानंतर फाउंडेशन नॉर्मल जो आपला क हे असतं सिंदूर आहे, चंद्रकोर आहे, चंद्रकोरचा तर मान खूप असतो आपल्याला माहिती आहे ह्याच्यावरती. आणि काजळ आहे आणि डोळे मी बंद करून दाखवते. सिम्पल मेकअप केला आहे, जास्त वेळ मी ठेवत नाही, एक दोन शूट करते कारण दुसऱ्याही नऊवाऱ्या दाखवायच्या असतात. अशा पद्धतीने मी कामाची सुरुवात करते आणि आज सकाळ सकाळीच सुरुवात झाले तर खूप छान वाटतं. एकतर त्या निमित्ताने सगळं होतं. सकाळी एक ना वेगळी एनर्जी असते आपल्या अंगामध्ये की लवकर उठून आपण कामाला सुरुवात केलं ना दिवस खूप छान जातो. सर येतात आणि तुम्हाला पूर्ण ह्या साडीचा लुक दाखवते कसा दिसेल. तुम्हाला ही साडी बुक करायची असेल तर माझा जो नंबर आहे nine four double two triple six five three झिरोवरती तुम्ही ऑर्डर देऊ शकता. ह्याच्या किमती कितीला आहे का आहे त्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही चेक करा, तोही कलर पहा आणि हाही कलर आणि बाकीचं जो शॉपमध्ये मी शूट घेतले तेही पहा. म्हणजे तुम्हाला जो हवा असेल त्यानुसार तुम्हाला ती साडी घरपोच भेटेल. आणि ह्याची किंमत ते आता सर आल्यानंतर सांगते, येत आहेत ते. चला बॅक बॅक कॅमेराने आपण ह्या साडीचं पूर्ण लुक पाहूया कसा दिसतोय आणि कसा गेटअप आहे ह्याचा. असा मस्त सुंदर वाटतंय मला आणि इतका छान रिप्लाय येतो त्याबद्दल खूप खूप तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. तर पूर्ण साडी दाखवा कशी वाटतं, कलर कसा वाटतोय,
खूप सुंदर,
खूप सुंदर दिसतोय कॉम्बिनेशन.
छान.
आठवते दुसरी एक साडी आपण दाखवली होती ह्याच्यामध्येच थोडासा वेगळा कलर, तर खूप छान याला मागणी आहे.
हं.
पैठणी आणि दिसायला एकदम ओरिजिनल पैठणी दिसते पण आहे सेमी पैठणी. विथ ब्लाऊज मी काहीतरी साडेपाच हजार तुम्हाला ह्याचं रेट सांगितलं होतं. विदाऊट ब्लाऊज तुम्हाला पाच हजारापर्यंत हे घरपोच भेटेल. खूप सुंदर साडी आहे, डिस्काउंटमध्ये बरे हे करतायत. तर हे लुक बघा, ग्रीन आणि रेड ऑलरेडी पूर्ण पूर्ण लुक दाखव. पदर आहे भरगतचं, गेल्या वेळेस मी पूर्ण पदर दाखवला होता, तो व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता. शाहीमस्तानी ह्याच्यात सगळे पॅटर्न बसतात. ही दहा वारी साडी आहे फुल्ली आणि हे याचे प्लेट बघा आणि लुक वाईज कलर कॉम्बिनेशन, कपडा एकदम सॉफ्ट आहे आणि अंगाला एकदम चापून चोपून बसतो, खूप छान दिसते. ह्याच्यावरती नॉर्मल आपण जसं गेटअप करतो, बुचडा आहे आणि मी वरती आल्यानंतर इथून हे फुलं पडले दिसते, फुलं माझे आहेत का, तर असं सिम्पल असं हे केलं आहे आणि पूर्ण मेकअप मी स्वतःच केलं आहे.
आहेत आहेत.
आणि ह्याच्यावरती ॲज युजल हिरव्या बांगड्या दाखवते मी तुम्हाला, मोत्यांच्या मधल्या बांगड्या, मोत्याची नथ आहे, कानातले जे आहे त्याला ग्रीन आणि रेड मॅचिंग आहे, त्याला मोती आहेत आणि गळ्यातलं मोती, अशा प्रकारे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जोडवे आणि कोल्हापुरी चप्पल.
तर आता मी तुम्हाला ह्या साडीबद्दल डिटेल असं त्या व्हिडिओमध्ये तर माहिती दिलेलं आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहून घ्या, थोडंसं लांबून दाखवा मी चालतानाचा कसा दिसतो. शॉर्ट व्हिडिओ पाहून घ्या कसा दिसतोय तो, शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतो. इथूनच फिरते अशा प्रकारे. हो, आणि तुम्ही बोलतील एवढ्या सकाळ सकाळी काय हे केले, कारण ह्या साड्या ज्या आहेत त्या आम्ही जिथं रेंटने देतो, रेंटसाठी तयार केलेले असतात, त्याच्यासाठी खास व्हिडिओ शूट करावं लागतं. पण तो व्हिडिओ शूट करणारा आल्यानंतर करणारे ते मॉडेल वेगळे असतात, ते तिथं चालतं. पण माझ्या चॅनलकडून मला ऑर्डर येतात तर मीही ह्या साड्या मागवते, म्हणून मला हे वेअर करून तुम्हाला दाखवणं गरजेचं आहे. डमीला दाखवणं आणि मला दाखवणं खूप फरक पडतो. म्हणजे ठीक आहे, आता आपण नेहमीच व्हिडिओ करतो. तर काल काय झालेलं, सगळ्या साड्या रेडी केले, पण दुसऱ्या एक दोन कार्यक्रमामध्ये वेळ नव्हता. म्हणजे सकाळी आपण लवकर उठ्या, सकाळी असं नाही आहे की सकाळी उठल्याबरोबर केलं आहे. छोटेचा डबा दिला आहे, सरांचा डबा दिला आहे, सरांचं नाश्ता झाला आहे आणि मी तेवढ्यात माझं आवरून घेतलं आहे आणि असं मी तयार तयार झाले. आणि लुकवाईज खूप सुंदर दिसतो हिरवा, आणि मेन आहे तो रेड कलरचा बॉर्डर. तुम्हा तुम्ही ह्याला हा बॉर्डर दाखवा, हा थोडासा कॉपर गोल्डन सिल्वर असा मिक्स येतो आणि हा कलर खूप छान दिसतो. ह्याच्यातल्या बुट्ट्या पहा तुम्ही, खूप सुंदर आहेत. आणि ह्याचा आता प पदर किती दिसेल मला नाही माहिती, मी दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. दिसतोय पदर?
हम्म.
हं? खूप सुंदर गेटअप आहे. पैठणी आपण साडी नेहमी पाहायला गेलं तर आपणाला खूप महाग बसते, म्हणजे ही साडी ओरिजिनल घ्यायला गेलं तर पंधराच्या खाली तर नाही आहे, मग आपण तेवढं इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही. तर आपणाला कमी रेटमध्ये अगर साडी हवी असेल तर तुम्ही ही साडी चॉईस करू शकता. कलरची गॅरंटी आहे, कुठलंही ह्याला हे होत नाही. पहिल्यांदा तुम्हाला ड्रायक्लीन करावं लागतं. नेहमी मला तुम्ही विचारणारा सगळ्यात प्रश्न की दिसायला चांगली कमी बजेटमध्ये, कारण एवढं ह्याच्यामध्ये एखादी आपण पैठणी घेतो ती असते महागातली, एवढे वीस वीस पंचवीस हजाराच्या दरवेळेस साड्या आपल्याला घेणं शक्य होत नाही. मग त्यावेळेस ही चॉईस आहे. आणि सेमी म्हणलं तरी पण काय एकदम केकती नाही आहे कपडा. तुम्हाला आता जवळून दाखवते मी, ह्याच बघा, हे दाखवा, हे असं आहे. कारण ह्या साड्यांची भरपूर मागणी आहे आणि भरपूर ऑर्डर आहे. हे जेव्हा मी व्हिडिओमध्ये आधी साड्या दाखवल्या एक येलो कलर ह्याच्या कमीत कमी मी नाही म्हटलं तरी पंधरा ते वीस ह्या साड्या शिवल्या असते. जे रेंटवरती आहेत ते वेगळ्या झाल्या, पण मलाही तेवढ्याच ऑर्डर आलेले. सरांना तुम्ही विचारा, सध्या ऑर्डर पूर्ण करण्यामध्ये कुठल्याही साड्या दाखवणं किंवा त्याचं शूटिंग करणं खूप कमी व्हायला लागलं, कारण कंटिन्यू चाललं आहे. तेही स्वतः बोलतात की किती कंटिन्यू तुझं काम चालू आहे, कारण आता लग्नाचा सीझन आहे, हळदी कुंकू चालू आहे, त्यासाठी कंटिन्यू साड्यांना मागणी.
स्पोर्ट्स चालू आहे.
हां, स्पोर्ट्स नाही नाही स्पोर्ट्समध्ये थोडीच नऊ हे नाही, पण ही आयडिया छान आहे ना, स्पोर्ट्समध्ये आपण नऊवारी घालून खेळू शकतो.
<clears throat> तो स्पोर्ट्स चालू आहे. हम्म.
जमेल नाही. स्पोर्ट्स तीन दिवस होत होतं आणि आता कसं चॅनल ग्रो खूप छान होतं आहे, त्यामुळं बऱ्याच ठिकाणी बोलवलं जातं. माझं कामाव्यतिरिक्त म्हणजे वै वैयक्तिक मीटिंग किंवा ह्या साड्यांचे जे ऑर्डर असतात त्याच्या मीटिंग व्यतिरिक्त, लग्नाचे जे ड्रेसेस असतात त्याच्या व्यतिरिक्त. तुमचा टाईम झाला आहे का? तर मी मी करते जा. मला मागचा परिसर दाखवते. ह्यावेळेस खूप कमी आणि गुलमोहरचे सगळे बोलतात ना, भर जो आहे तो मेमध्ये येतो, येऊन गेला आहे. तरीही मागे तुम्ही पाहिलं तर इतकं धुकं इतकं धुकं आहे. आणि हा असा पाहिल्यानंतर ना कुठं तर आपण फिरायला गेल्यानंतर जसं सीन असतं ना, हे तुम्ही पहा किती एकदम छान वाटतं. मी एक दोन फोटो काढून घेते, खूप सुंदर वाटतं. आणि सकाळी असं पाहिलं ना तर तुमचं काय बोलतात टेन्शन असेल किंवा मूड खराब असेल तर फ्रेश वाटतं. ते मागचं जे सीन आहे ते बघा किती सुंदर दिसतंय. मी असं समोर पणच घेते, हे असं पाहिल्यानंतर जबरदस्त वाटतं. हे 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 बघा, आता इथून मी जरा पाहिलं, हे जरा हा हा भाग असा मी केला की जो भिंत दिसतच नाही, तर इतका तो गेटअप सुंदर येतो. बाबा बाबा खूप सुंदर दिसतं, खूप छान वाटतं. आणि सकाळचा माझा वेळ, संध्याकाळचा वेळ शक्यतो ह्या वातावरणात जात आहे. आणि इकडं बाजूला मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, चिमण्या आहेत. हे बघा, आम्ही इकडं हे ठेवतो, दाणे ठेवतो, पण त्याच्यामध्ये जे स्टँड आहे त्यात पाणी हे झालेलं आहे. आणि इकडं असं ह्या साईडला सगळी ठिकाणी काय तुम्ही भाकर किंवा काही असेल तुकडा किंवा क धान्य इथं ठेवून देतो. सगळीकडे पक्ष्यांचा चिवचिवाट आहे. सकाळचे वाजले साडेआठ बरोबर. हे पहा काय सुंदर दिसतंय. निसर्ग ते निसर्ग. आपण कितीही प्रगती केलं तर निसर्गाला मात देऊ शकत नाही. आणि आपला सूर्यनारायण असा मस्तपैकी दर्शन देतो. आत्ता खाली जाऊन मी ह्याचं तुम्हाला प्रॉपर पदर ते दाखवते, कारण इथं इतकं ऊन चमकतं मला काहीच दिसत नाही आहे, त्यामुळं मलाही दाखवता येणार नाही. दागिने खरंच साधे सिंपल खूप छान दिसतात कानातले ते. आणि हे नकली आहेत, फक्त गंडन सोन्याचं सोडलं तर बाकी काहीही ओरिजिनल नाही आहे. असंही सोनं खूप महाग झालं आहे, घेणं तर होतच नाही, जे आहे ते आहे तेवढंच आहे. खरंच जेव्हा सोन्याचा रेट होता ना, एक मिनिट, मला वाटतं आम्ही लास्टचं जेव्हा जिथे आम्ही नेहमी घेतो तेव्हा सात हजार काहीतरी सोन्याचा रेट होता. म्हणजे आता क इमर्जन्सी काय असेल तर तेव्हा आपण घेतो सोडा. त्यावेळेस त्यांनी मला क्लिअर सांगितलं होतं की सोन्याचा रेट गगनाला भिडणार आहे, तुम्ही खरेदी करून ठेवा. पण आपण त्यावेळेस विचार करत नाही आणि एवढे आपल्याकडे ग अमाऊंट नसते की आपण दहा दहा वीस वीस तोळे घेऊन ठेवावं इन्व्हेस्टमेंट म्हणून. आपण दागिन्यामध्ये जास्त करतो आणि दागिन्याची मजुरी भरपूर असते. त्या आता खूपदा वाटतं, आई आईच्या लग्नाच्या वेळेस काहीतरी दोनशे त रुपये तोळा होता आणि माझ्या लग्नाच्या वेळेस साडेपाच हजार होता. तेव्हासुद्धा आई आणि आजी नेहमी म्हणायचे की तेव्हा आमच्या लग्नाच्या वेळेस किती स्वस्त होतं आणि आता इतका फास्ट वाढायला लागला, इतका फास्ट वाढायला लागला. नॉर्मली लग्नामध्ये आधी नथ एक ग्रॅमची तेव्हा आरामात पा हजारात बसून जायची, ते गिफ्ट द्यायचो. आत्ता सोनं खरेदी करणं म्हणजे काय खरं नाही आहे. त्यापेक्षा मग हे नकली बरं वाटतं की हे नाही आहे. पण थोडंफार आपण त्यावेळेस जेव्हा सांगतात ना तेव्हा आपणही लक्ष द्यायला पाहिजे. आपण खूप दुर्लक्ष करतो ह्या गोष्टीसाठी. तर आता मी घरी जाते.
तुम्ही बोलतील टेरेस किती वरती, तर तुम्हाला उतरताना दिसेल टॉपलाच आहे, म्हणजे ग्राउंड फर्स्ट सेकंड थर्ड ह्याच्यावरती राहतो आम्ही, म्हणजे तिसऱ्या माळ्यावरती. तर चालेल, चला. सकाळ सकाळी इतकी धावपळ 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 होते सगळ्या गोष्टीची, पण करणं गरजेचं असतं. खूप जणांना वाटतं खूप इझी आहे, केलं तर खूप इझी आहे, नाहीतर खूप अवघड आहे. सगळ्या गोष्टी आपल्यावरती आहेत. मी तुम्हाला आता ह्याचा पदर दाखवते अशाच पद्धतीने, कारण काय मला असं बॅक ह्याच्याने दाखवले त्या ह्याच्यामध्ये. तर बघा हा पदर आहे असा, आणि हे तुम्ही पाहू शकता. हा कॉपर असा सिल्वर जो कॉपर येतो ना त्यातच थोडंसं गोल्डनिश असा आहे. आणि तुम्ही जवळून पहा, हा ह्याचा मोराचे असे दोन्ही दोन्ही डबल पदर आहे, मोर आणि समोरासमोर जसं ओरिजिनल साडीमध्ये आहे ना तसाच तो पॅटर्न आहे. डबल पदर म्हणजे हा इथून असा पदराला सुरुवात होते, हे इथून असा पदर आहे हा, आणि हा असा दिसतोय. खूप सुंदर पदराला गेटअप आहे. आणि तुम्ही पदर कसं हे करायचं ते तुम्हालाही माहिती आहे. आणि साडीवरती जो ब्रॅकेटवाला येतो त्याला बॉर्डर येते, तेही तुम्ही शिवलं तर चालतं. आणि त्याची डबल बॉर्डर असेल, एका साईडची बॉर्डर तुम्ही ह्याला लावून असाही प्लेन तुम्ही शिवून घेतलं तर गेटअप खूप छान येतो, दोन्हीही खूप छान दिसतात. तर असा असा भरगच्च असा पदर आहे, बोलतात ना पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा आहे, तर अशा पद्धतीने ही साडी आहे. मी तुम्हाला ह्याच्यामधले पूर्ण कलर तर दाखवलेच आधीच्या व्हिडिओमध्ये. ही ही साडी मी तुम्हाला स्वतः अशी वेअर करून दाखवलेली आहे. तर तुम्हाला कुठल्या कलरचा कुठला हवा असेल तर तुम्हाला काय करायचं ते तुम्हालाही माहिती आहे. तर इतका छान तुमचा रिप्लाय आहे नऊवारीबद्दल. ह्याच्या अजून एक पुढचा येणार आहे, तो व्हिडिओ आहे बनारसी सिल्क साड्यामधला, तो डमीला घालून मी तुम्हाला दाखवणार आहे. तशाही पद्धतीच्या तुम्हाला साड्या भेटतील. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद असंच नेहमी माझ्यासोबत असू दे. धन्यवाद.